झिंजिया करासारखा सुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी या ठिकाणी निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं आज आम्ही या निषेध आंदोलनामधून केंद्र सरकारला सांगू इच्छितो की सामान्य माणसाचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं चालू केलाय म्हणजे हे हुकुमशाहीकडे जाण्याचं एक धोतक आहे असं सामान्य माणूस समजतय हा कायदा रद्द करावा अन्यथा महाविकास आघाडी धाराशिव जिल्हा या पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी राज्य सरकारनं जो जन सुरक्षा कायदा दोन हजार चोवीस मंजूर केलेला आहे त्याच्या विरोधात महाविकास आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने आंदोलन करून राज्यपाल महोदयांना निवेदन दिलेलं आहे की हा काळा कायदा शासनानं त्वरित मागं घ्यावा कारण की याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक सर्वसामान्य आंदोलक फुले शाहू आंबेडकरवादी जी काही संघटना आहेत त्यांच्यावर घाला घालणारा हा कायदा आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा कायदा आहे आणि आज लेखक पत्रकार आणि सामाजिक संघटना यांच्यावर घाला घालणारा हा कायदा काळा कायदा त्वरित मागं घ्यावं यासाठी आणि हा कायदा त्वरित रद्द करण्यासाठी हे राज्यपाल महोदयांना आम्ही निवेदन महाविकास आघाडीतर्फे दिलेलं आहे तर या महाविकास आघाडीचा हाच इशारा असेल की हा काळा कायदा जर मागं घेण्यात आला नाही याच्या पुढं उग्र आंदोलन आम्ही करतो काय नाही आम्ही दरवेळेस ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस जे काही जिल्हाधिकारी महोदय आणि उपजिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सर्व शिष्टमंडळ भेटायला जातो परंतु या ठिकाणी ह्या जनसुरक्षा कायदाचा असा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणार आहे त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आमची अडवणूक होत आहे हे आज आम्हाला या ठिकाणी दिसलं आहे